श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक 19वा शिकवण नाम समास 10वा विवेक लक्षण. श्रीराम. जेथे अखंड नाना चाळणा, जेथे अखंड नाना धारणा, जेथे अखंड राजकारणा, मनासी आणि ती श्रीराम.
जेथे राजकारणी महंत असतो त्या ठिकाणी अखंड नाना विषयांवर विचार विनिमय चालू असतो. तेथे अखंड नाना विषयांवर एकाग्रतेने चिंतन केले जाते आणि अखंड राजकारणासंबंधी चर्चा चालते.
सृष्टीमध्ये उत्तम गुण तितुके चाले निरूपण, निरूपणा वीण क्षण रिकामा नाही श्रीराम.
सृष्टीमध्ये जितके म्हणून उत्तम गुण आहेत त्यांच्यावर तेथे निरूपण चालते. निरूपणाशिवाय एक क्षणही रिकामा जात नाही.
चर्चा आशंका प्रत्योत्तरे, कोण खोटे कोण खरे, नाना वक्तृत्वे शास्त्राधारे, नाना चर्चा श्रीराम.
तेथे नित्य चर्चा, शंका आणि त्यांची प्रत्युत्तरे, खरे कोण खोटे कोण अशा अनेक प्रकारच्या चर्चा शास्त्राधारे केल्या जातात. नाना वक्तृत्वे होतात.
भक्ती मार्ग विशद कळे, उपासना मार्ग आकळे, ज्ञान विचार निवळे, अंतर्यामी श्रीराम.
तेथे भक्ती मार्गाचे स्वरूप स्पष्ट केले जाते. उपासना कशी करावी ते कळते आणि श्रोत्यांच्या मनात ज्ञानाचा विचार दृढपणे बिंबतो.
वैराग्याची बहु आवडी, उदास वृत्तीची गोडी, उदंड उपाधी तरी सोडी, लागोच नेदी श्रीराम.
त्याला वैराग्याची अत्यंत आवड असते. अलिप्तता त्याला गोड वाटते आणि उदंड उपाधी त्याच्या मागे लागली असली तरी तो अलिप्ततेचा वियोग होऊ देत नाही.
प्रबंधाची पाठांतरे, उत्तरांसी संगीत उत्तरे, नेमक बोलता अंतरे, निववी सकळांची श्रीराम.
त्या महंताला अनेक प्रबंध पाठ असतात. कुणी प्रश्न विचारले तर त्यांची अत्यंत समर्पक उत्तरे तो देतो. तो मोजके पण नेमस्त बोलतो. त्यामुळे सगळ्यांच्या अंतःकरणाला संतोष होतो.
आवडी लागली बहुजना, तेथे कोणाचे काही चालेना, दळवट पडिला अनुमाना, येईल कैसा श्रीराम.
अनेक लोकांना त्याच्याविषयी प्रेम वाटू लागते. त्यामुळे त्याच्या पुढे कोणाचे काही चालत नाही. त्याच्या भोवती अनुयायांची गर्दी होते तरी कोणालाही त्याचे आकलन होत नाही.
उपासना करून या पुढे पुरविले पाहिजे चहूकडे, भूमंडळी जिकडे तिकडे जाणती तया श्रीराम.
तो स्वतः उपासना करतो आणि चहूकडे उपासनेचा सर्व लोकांमध्ये प्रचार करतो. त्यामुळे या भूमंडळावरील ठिकठिकाणचे लोक त्याला ओळखतात.
जाणती परी आढळेना, काय करीतो ते कळेना, नाना देशीचे लोक नाना येऊन जाती श्रीराम.
त्याला जाणतात पण तो त्यांना कुठे आढळतच नाही आणि तो काय करतो हेही त्यांना कळत नाही. नाना देशातील नाना लोक त्याला भेटण्यासाठी येऊन जातात.
तितुक्यांची अंतरे धरावी, विवेके विचारे भरावी, कडो विकडीची विवरावी अंतःकरणे श्रीराम.
जितके लोक येतात तितक्यांची अंतःकरणे तो राखतो, ती विवेकाने आणि विचाराने भरून टाकतो आणि दुःखी कष्टी झालेल्यांची, आडमार्गाला गेलेल्यांची अंतःकरणे जाणून तो त्यांचे दुःख दूर करतो.
किती लोक ते कळेना, किती समुदावा कळेना, सकळ लोक श्रवण मनना मध्ये घाली श्रीराम.
त्याला भेटायला किती लोक येतात हे कळत नाही, त्याचे किती अनुयायी आहेत हे जाणता येत नाही, पण त्याच्याकडे येणाऱ्या सर्व लोकांना तो श्रवण मननाकडे लावतो.
फड समजाविसी करणे, गद्य पद्य सांगणे, परांतरासी राखणे सर्व काळ श्रीराम.
सभेतील लोकांना समजावणे, त्यांना गद्य पद्य सांगणे आणि निरंतर लोकांचे अंतःकरण राखणे
ऐसा ज्याचा दंडक, अखंड पाहणे विवेक, सावधा पुढे अविवेक येईल कैचा श्रीराम.
अशी त्याची वागण्याची रीत असते. तो अखंड विवेकाने आणि सावधपणे वागत असल्याने तेथे अविवेक येईलच कसा?
जितुके काही आपणास ठावे, तितुके हळूहळू शिकवावे, शहाणे करून सोडावे बहुत जन श्रीराम.
आपल्याला जितके काही ज्ञान असेल तितके हळूहळू लोकांना शिकवावे आणि अनेक लोक शहाणे करून सोडावेत.
परोपरी शिकवणे, आडणुका सांगत जाणे, निवळ करुनी सोडणे निस्पृहासी श्रीराम.
नाना तऱ्हेने शिकवावे, त्यांच्या अडचणी दूर कराव्यात आणि जे निस्पृह असतील त्यांना निस्संदेह करून सोडावे.
होईल ते आपण करावे, न होता जना करवी करवावे, भगवत भजन राहावे हा धर्म नव्हे श्रीराम.
आपल्याला जेवढे जमेल तेवढे आपण करावे. आपल्याकडून जे होण्यासारखे नसेल ते लोकांकडून करवावे, पण भगवत भजन खंडित व्हावे हा धर्म नव्हे.
आपण करावे करवावे, आपण विवरावे विवरवावे, आपण धरावे धरवावे भजन मार्गासी श्रीराम.
आपण स्वतः अध्यात्माचे विवरण करावे आणि दुसऱ्यांकडूनही विवरण करवावे. आपण स्वतः भजन मार्गाचे अवलंबन करावे आणि लोकांकडूनही करवावे.
जुन्या लोकांचा कंटाळा आला तरी नूतन प्रांत पाहिजे धरिला, जितुके होईल तितुक्याला आळस करू नये श्रीराम.
जुन्या लोकांचा कंटाळा आला असेल तर नवीन प्रांत शोधून तेथे जाऊन कार्य करावे. जितके होईल तेवढे करीतच असावे, त्यात आळस करू नये.
देहाचा अभ्यास बुडाला म्हणजे महंत बुडाला, लाग वेगे नूतन लोकाला शहाणे करावे श्रीराम.
महंत जर आळशी आणि ऐशारामी निघाला तर तो बुडाला म्हणून समजावे. म्हणून आळस न करता सतत नवीन नवीन लोकांना शिकवून शहाणे करावे.
उपाधीत सापडो नये, उपाधीस कंटाळो नये, निसुगपण कामा नये कोणे एक विषयी श्रीराम.
उपाधीत गुंतून पडू नये, उपाधीला कंटाळूही नये. कामचुकारपणा कुठल्याच बाबतीत उपयोगी पडत नाही.
काम नासणार नासते, आपण वेडे उगेच पाहते, आळसी हृदय शून्यते, काय करू जाणे श्रीराम.
जो आळशी आणि हृदयशून्य असतो तो कामाचा नाश होत असता उगीच वेडेसारखा पाहतच राहतो. काय करावे हे त्याला कळत नाही.
धकाधकीचा मामला कैसा घडे अशक्ताला, नाना बुद्धी शक्ताला, म्हणून शिकवाव्या श्रीराम.
जो अशक्त असमर्थ असतो त्याला धकाधकीचा मामला निभत नाही. म्हणून जे सशक्त असतात, सामर्थ्य संपन्न असतात, त्यांनाच नाना प्रकारच्या बुद्धीच्या गोष्टी शिकवाव्यात.
व्याप होईल तो राहावे, व्याप राहता उठवून जावे,
आनंद रूप फिरावे
कोठे तरी श्रीराम.
जेथपर्यंत व्याप असतो तेथपर्यंत तेथे राहावे. व्याप जर थांबला तर तेथून उठून जावे आणि कोठेही आनंदरूप होऊन फिरावे.
उपाधीपासून सुटला तो निस्पृहपणे बळावला, जिकडे अनुकूल तिकडे चालिला सावकास श्रीराम.
जो उपाधीपासून सुटतो त्याचे सामर्थ्य निस्पृहपणामुळे वाढत असते. जिकडे अनुकूलता असते तिकडे तो सावकाश जातो.
कीर्ती पाहता सुख नाही, सुख पाहता कीर्ती नाही, केल्या विण काहीच नाही कोठे तरी श्रीराम.
कीर्ती हवी असेल तर सुखाची अपेक्षा करू नये आणि सुखाची अपेक्षा ठेवली तर कीर्ती मिळणार नाही. कोठे काही ना काही केल्याखेरीज प्रयत्नाशिवाय कार्य साधणारच नाही.
येरवी काय राहते, होणार तितुके होऊन जाते, प्राणी मात्र अशक्त ते पुढे आहे श्रीराम.
आपण केल्या वाचून कार्य अडत नाही. जे होणार असते ते होऊनच जाते, पण हा मात्र उगीचच स्वतःला दुर्बल समजत असतो.
आधीच तकवा सोडिला, मध्येची दिवसा सांडिला, तरी संसार हा शेवटाला कैसा पावे श्रीराम.
आधीच चिवटपणा किंवा प्रयत्न सोडला किंवा मध्येच धैर्य सोडले तर या संसाराचा शेवट कसा पावेल?
संसार मुळीच नासका, विवेके करावा नेटका, नेटका करिता फिका होत जातो श्रीराम.
संसार हा मुळातच नासका आहे. तो विवेकाने नीटनेटका करावा. नेटका केला तरी तो आपोआप फिका वाटू लागतो.
ऐसा याच्या जिनसाना पाहता कळो येते मना, परंतु धीर सांडावाना कोणी एके श्रीराम.
असे याचे स्वरूप आहे. नीट विचार करून पाहिल्यावर आपल्या मनाला ते कळून येते, पण म्हणून माणसाने कधीही धीर सोडू नये.
धीर सांडिता काय होते, अवघे सोसावे लागते, नाना बुद्धी नाना मते, शहाणा जाणे श्रीराम.
धीर सोडून काय होणार? सर्व सोसावे तर लागतेच. नाना प्रकारचे विचार आणि नाना मते असतात, त्यातील योग्य अयोग्य शहाणा माणूस जाणतो.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे विवेक लक्षण निरूपण नाम समास 10वा समाप्त.